हे असं होतं राजकारण आल्यावर.
अरे आपल्याला 400 पार जायचं आहे ना राव.
राजकारण असं होतं, जागेवरच फिरतो.
टेक्निक चुकले का मग होत तसं आहे का नाही? मी उचलून पण घेऊन जाईन.
या वर्षाच्या स्पर्धेमध्ये अतिशय चांगल्या तरुणांनी सहभाग नोंदवलेला आहे. खूप चांगला प्रयत्न करत आहे. सर्वांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
हा, ये.
आपला हा 125 किलोचा बजरंग गोटा हा उचलण्याच्या स्पर्धेमध्ये अनेक
बस ना, बस ना.
श्रीराम अतिशय अरे बोल बजरंग. आपल्या
वा.
अतिशय सुंदर असा गोटा. जय श्रीराम. चंद्र की बली की जय. समाधान बनकर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बजरंग गोटा उचललेला आहे. समाधान बनकर यांनी अतिशय सुंदर असा 125 किलोचा बजरंग गोटा उचलणं आणि
सियावर रामचंद्र, सियावर रामचंद्र की.
सुरेश तुपेकर, आता सुरेश तुपेकर दरवर्षीप्रमाणे आपल्या या उत्सवामध्ये बजरंग गोटा उचलण्याची स्पर्धेमध्ये भाग घेत आहे आणि अतिशय सुंदर असा गोटा 125 किलोचा.
रामचंद्र की. तीन राउंड, तीन राउंड, तीन राउंड, तीन राउंड.
अतिशय सुंदर असा गोटा उचलला. सुदर्शन वेर्णेकर आता प्रयत्न करत आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपल्या गोटा उचलण्या स्पर्धेमध्ये वेर्णेकर यांनी अतिशय सुंदर जय श्रीराम.
लोकांनी पण घेऊन द्या.
सर्वांनी आपण पाठीमागे सरकायचं आहे,
मागे जरा
थोडं मागे गेलो प्रशांत.
कोणाच्या पायावर पडणार नाही याची आपण अतिशय सुंदर असा गोटा उचललेला आहे.
गोटा मागे घ्या, आम्ही इकडे आहे भाऊ.
125 किलोचा गोटा, आपला बजरंग गोटा
सियावर रामचंद्र की.
अतिशय सुंदर. सियावर रामचंद्र की.
अतिशय सुंदर प्रयत्न, पहिल्याच प्रयत्नामध्ये अतिशय सुंदर. मागे टाकायचा आहे गोटा, मागे टाका उचललेला आहे.
जय बजरंग.
आपला क्रांतियुवक संघटनेचे कार्यकर्ते पांचाळ आता गोटा उचलण्यामध्ये प्रयत्न करत आहे. ज्यांनी गोटा उचललेला आहे त्यांचा क्रांतियुवक मंडळातर्फे सत्कार केला जाणार आहे. त्यांनी कोणी बाहेर पडायचं नाहीये, आपण इथंच थांबायचंय. सुंदर सुंदर पांचाळ यांनी 125 किलोचा गोटा उचललेला आहे. सियावर रामचंद्र की.
पवन सुत हनुमान की जय. बजरंग.
तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड, तीन राऊंड.
अतिशय सुंदर असा बजरंग गोटा
आहे कारण की यज्ञ सुरू करायचा आहे. 12:30 वाजता यज्ञाची पूर्ण की पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम.
नाही, घोषणा द्या, घोषणा द्या, घोषणा द्या,
वा, चला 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 चला, मस्त वा. प्रत्येक वेळी यशस्वी झाले आहे.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय.
चंद्र की जय श्रीराम. हा अतिशय 125 किलो वजनाचा गोटा अतिशय व्यवस्थितपणे उचलणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे, साई भक्तांचे, आपल्याला तरुणांचे इथं सत्कार होणार आहे. आता सचिन भाऊ तांबे आपल्या या बजरंग गोटा उचलण्याच्या
घोषणा, घोषणा.
सियावर रामचंद्र की.
प्रयत्नामध्ये सातत्याने सियावर रामचंद्र की
मागे कॅमेरा मागे तुम्ही घोषणा नाही देऊ राहिले.
त्यांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार. सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की,
असंच करतो त्याला का?
सियावर रामचंद्र की.
अरे यार, तू मध्ये येऊ राहिला. अरे बाळा,
यानंतर
हाय किरण, झूम कर ना. और एक झूम आहे ना तुला.
चिक्क्यांचा सत्कार करण्यासाठी यांना विनंती करतो.
टाळ्या वाजवा रे.
सार्थक कोरटकर, गणपत अण्णा कोरटकर यांना विनंती की तुम्ही पण पुढे या. काय तर तुम्ही दोघांनी यांचा सत्कार करायचा आहे. चालतो. आदित्य, तू पण पुढे.
घोषणा नाही देऊ राहिले काय?
परफॉर्मन्स चांगला होता का सुरेश?
ओ अण्णा, अण्णा, इकडून या तुम्ही.
पवन सुत हनुमान की जय. जय श्रीराम.
हनुमान जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिर्डीतील हनुमान मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की साईबाबांनी स्वतः या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. दक्षिणमुखी हे हनुमान मंदिर आहेत. बऱ्याचदा बाबा या मंदिरामध्ये आराम करण्यासाठी येत असत, त्यामुळे या ठिकाणी हनुमान जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यातल्या त्यात आम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मंदिरासमोरील जो 125 वजनी किलोचा जो बजरंग गोटा आहे ती उचलण्याची स्पर्धा आम्ही या ठिकाणी घेत असतो. 50 तरुणांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला व 20 तरुण हा जो गोटा आहे ते उचलण्यामध्ये या ठिकाणी यशस्वी झाले. मला असं वाटतं की हनुमान जयंतीनिमित्त युवकांनी ही जी शक्तीची उपासना केलेली आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. मी शिर्डीतील सर्व तरुणांना आवाहन करतो की आपणही यावं आणि या उत्सवामध्ये सहभागी होऊन शक्तीची उपासना करावी. धन्यवाद. ओम साईराम.